सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून दोन व्हिडिओ खूप महत्त्वाचे तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत, की ज्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे किती मुलांचं फिजिकल झालं, कशा पद्धतीनं झालं, कारागृहासाठी किती मुलं येणार आणि किती दिवस ग्राउंड चालणार आणि पूर्ण ग्राउंड कधी संपणार, याचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. त्याच पद्धतीनं जे काही शेवटची संधीबद्दल काही सूचना आहेत त्या पण सूचना दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण दिलेल्या आहेत आणि एकंदरीत 2-3 घटक आज मी पूर्ण केलेले आहेत. ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही जर पाहायला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनला टच करा आणि तुम्ही तो व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्यायचा आहे. आता जो खूप महत्त्वाचा विषय आहे की सीपी मुंबई पोलीस भरती जे काही शेवटच्या सत्रातील म्हणजे थोड्या दिवसामध्ये हे चौथं सत्र संपेल 31 तारखेला म्हणजे उद्याच, आणि 1 ते 7 सप्टेंबर पर्यंत पाचवं सत्र ज्याच्यामध्ये जवळजवळ 64,000 समथिंग मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे कॉन्स्टेबलचं. तर मुंबईचं वातावरण कशा पद्धतीनं आहे, आजच्या व्हिडिओचा विषय आहे की मुंबईचं वातावरण कशा पद्धतीनं आहे. आणि दुसरी गोष्ट, लेखीसाठी काही सूचना देणार आहे, लेखी परीक्षेसाठी काही सूचना देणार आहे, काही तुम्हाला अलर्ट गोष्टी करणार आहे, त्या सुद्धा दोन्ही गोष्टी आज तुम्ही बघून घ्यायचं आहे. सुरुवातीला चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशन, असेच कंटेंट, असेच सब्जेक्ट तुमचे क्लिअर होत जातील आणि एक एक मार्कांसाठी तुम्हाला आपल्या चॅनलकडून मदत होईल. तर सुरुवातीचा खूप महत्त्वाचा विषय म्हणजे आत्ताचं क्लायमेट कशा पद्धतीने आहे, मुंबईचं क्लायमेट कशा पद्धतीने आहे आणि या पाचव्या सत्रातील मुलांना याचा काय फायदा होणार का. एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की पहिल्या सत्रात एवढा काय विषय नाही, हाल झालं कुठल्या सत्रातल्या मुलांचं, चौथ्या सत्रातल्या मुलांना पाऊस खूप मोठ्या प्रमाणात होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्याला फटका बसलेला आहे. 2-3 मार्क त्या मुलांना बिचारे कमी झालेले आहेत. हे मी अगोदर सांगितलेलं होतं की पावसाळ्यात ग्राउंड घेतल्यामुळे काही मुलांना कमी मार्क पडणार, काही मुलांना जास्त मार्क पडणार, ह्याला निसर्ग जबाबदार असेल. पण निसर्ग जरी जबाबदार असेल तर पावसाळ्यात घेणारं जे सरकार आहे ते सुद्धा सगळ्यात मोठं जबाबदार असेल, लक्षात ठेवायचं. कारण त्यांनी निसर्गाला कोणाचाही विषय नसतो, तो पडायला सुरुवात झाली की त्याच्या मनावरती सगळ्या गोष्टी असतात आणि ते त्याच्या क्लायमेटवरती डिपेंडिंग असतं, तो पडणारच. पण हे जे माणूस आहे ज्यांना संस्कृती तयार केली, त्या माणसाला काही गोष्टी कळायला पाहिजे होत्या की जसं आपण पावसाळ्यामध्ये माणसांसोबत किंवा आपले जे मतदार आहेत त्यांच्याबरोबर आपल्याला पोचता येत नाही म्हणून आपण निवडणुका पुढे ढकलल्या, पण विद्यार्थ्यांच्या फिजिकल पुढे ढकलल्या नाहीत. 4 मुलांचा अंत झाला, सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत, परत परत सांगायची काही गरज नाहीये. तरी सुद्धा त्यांनी काय केलं, ग्राउंड घेतलंच. ठीक आहे. तर चौथ्या सत्रातील जे मुलं आहेत त्या मुलांचं खूप हाल झालं बिचाऱ्यांचं, अतिशय वेगळा विषय आहे. ज्यांनी ज्यांनी ग्राउंड दिलं त्यांनी त्यांनी माझ्यासोबत काही बातचीत केलेली आहे, आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत, अतिशय वेगळा विषय झालेला आहे. त्याच पद्धतीनं आता पाचवं सत्र आहे, तर चौथ्या सत्रामध्ये पाऊस जो होता तो खूप मोठ्या प्रमाणात होता. तर काल परवापर्यंत पाऊस कमी झालेला आहे, जवळजवळ 70 ते 80% पाऊस कमी झालेला आहे. फक्त दिवसातनं 1-2 सरी मोठ्या येतात, नाहीतर पाऊस पूर्णपणे कमी झालेला आहे आतापर्यंत. म्हणजे पाचव्या सत्रातील मुलांना याचा फायदा होणार आहे. पाचव्या सत्रातील मुलांसाठी क्लायमेट अतिशय चांगला आहे. फक्त काय वाटणार आहे सांगतोय, जी बाहेरनं मुलं येतील ग्रामीण भागातनं, त्यांचं कसं आहे, आता ग्रामीण भागामध्ये क्लायमेट रात्रीच्या वगैरे डाऊन असतं, म्हणजे थंडी वगैरे असते. इकडं तसला काही विषय नसतो, इकडं नुसतं गरम आणि गरम होत असते. पाऊस पडू दे नाहीतर नाही पडू दे, तुम्हाला इथं गरमी जाणवायला चालू होईल. उष्ण आणि दमट प्रकारचं वातावरण इथं आहे, लक्षात ठेवायचं. जरी पाऊस नसला सुद्धा तर ह्या गोष्टी तुम्हाला इथं 100% जाणवणार, तुम्हाला घाम वगैरे यायला चालू होणार, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ग्राउंडच्या अगोदर यायच्या अगोदर कशा पद्धतीने करायचं आहे, मुंबईमध्ये थांबायचं कसं, ग्राउंडला जायचं कसं, या सगळ्या सूचना वारंवार पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेल्या आहेत. पण पाचव्या सत्रातील मुलांसाठी क्लायमेट अतिशय योग्य आहे. आता कोणत्याही पद्धतीने पाऊस नाही, त्यामुळे घाबरून कोणी जाऊ नका. कोणतं सांगेल पाऊस जास्त होता, मला मार्क कमी पडले, मग तुला पण असंच होईल असं वगैरे, त्याचा आणि त्याचा काही संबंध नाहीये. पाऊस असला नसला तरी सुद्धा आपल्याला 100% आत्मविश्वासानं, आपल्या जिद्दीनं आपण जे काही 4-5 महिने, 6 महिने, 8 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष प्रॅक्टिस करतोय सातत्यानं, ते 1 तासाच्या पिरियडमध्ये ग्राउंडमध्ये आत गेले की 1 तासामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात, लक्षात ठेवा. 3 इव्हेंट तुम्हाला चांगल्या पद्धतीने देऊन तुम्हाला बाहेर पडायचं आहे. आता सुद्धा ह्या पाठीमागच्या दिवसांमध्ये माझे पण काही विद्यार्थी आहेत, त्याला 43 पडलेत, कोणाला 45 पडलेत, 46 पडलेत, 44 पडले, 38 पडले, 40 पडलेत, म्हणजे जरा चांगले मार्क पडलेत. एवढं काही वाईट नाही, कारण ह्या क्लायमेटला सुद्धा 40, 42, 45 घेणं सुद्धा not a joke आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं मुंबईसाठी अतिशय उत्तम वातावरण सध्याचं आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका. अतिशय महत्वाची सूचना तुम्हाला अगदी मुंबईमधूनच मी देतोय, त्यामुळे मुंबईचं क्लायमेट काय आहे आता ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे, समजलं. त्यामुळे कुणीही खचून जाऊ नका. जे काही क्लायमेट आहे ते अतिशय सुंदर आहे, पाऊस वगैरे काही नाही आहे, त्यामुळं कुणीही घाबरून जायचं नाही आहे. आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना शेवटच्या सत्रासाठी CP Mumbai police constable male कॅन्डिडेटसाठी खूप खूप शुभेच्छा असतील. त्याच पद्धतीने विषय खूप महत्वाचा की सर लेखी, खूप विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे लेखीबद्दल. फक्त अजून पण सांगतोय, हे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचा एक मानसिकता आहे, त्यांचा एक न्यूनगंड आहे की जोपर्यंत आपण फिजिकलला बसत नाही तोपर्यंत आपण पुस्तक हातात घेणार नाही, किंवा जोपर्यंत आपण फिजिकलला बसणार नाही तोपर्यंत आपण सिरियसली अभ्यास करणार नाही. ही गोष्ट चुकलेली लक्षात ठेवा. ज्याला ज्याला वर्दी पाहिजे त्यांनी त्यांनी आता सांगतोय, नवीन पोलीस भरती तयारी करत असाल तर मी वारंवार काहीतरी रेशो सांगितलाय लेखीचा आणि फिजिकलचा. तुम्ही 1 तास फिजिकल करत असाल तर तुम्ही 2 तास अभ्यास करायचा सुरुवातीच्या पिरियडमध्ये. तुम्ही 2 तास वर्कआउट करत असाल तर 4 तास द्यायचं. तुम्ही दोन टाइम दीड दीड तास करत असाल फिजिकल तर 3 तास होतात दिवसाचे, तर तुम्हाला त्याच्यात दुप्पट म्हणजे 6 तास अभ्यास करायला पाहिजे. हे ज्यावेळी तुम्ही गणित घालाल त्यावेळी तुम्ही वर्दी मिळवायला लक्षात ठेवायचं. तुमचा ह्या डोक्यातनं जोपर्यंत जात नाही की जोपर्यंत मी फिजिकल क्रॅक करत नाही तोपर्यंत मी लेखीला अभ्यास करणार नाही किंवा हातच घालणार नाही, या गोष्टी चुकतात लक्षात ठेवायचं. म्हणून मागं सुद्धा काही जिल्ह्याचे पेपर झाल्यात की 48 मार्क होते फिजिकलला, इकडे त्याला 40-43 मार्क पडले, दोन्ही मिळून 84-85 मार्क झालेले. अतिशय वाईट विषय आहे हा, एवढा सोपा विषय नाही आहे. लेखी तुम्हाला अजून पण सांगतोय, तुम्ही फिजिकलमध्ये किती पळताय त्याच्यावरून लगेच कळून येते, कसं धावताय 100 मीटर, 1600 मीटर किती राऊंड मारताय, हे सगळं दिसतंय, हे सगळं दिसतंय आणि आपण त्याच्यावरती विषय करू शकतो, बाबा हा ह्यानं खरंच त्याच्यामध्ये त्यांना काय केलंय, 100% आपली एनर्जी लावलेली आहे, 100% चांगला मुलगा आहे, पाठीमागे 100% चांगलं प्रॅक्टिस केले, मुलगी असेल मुलगी असेल.
पण लेखीसाठी आपण कोणी म्हणू शकत नाही. तो पेपर द्यायला बसलाय पण ते कोणी सांगू शकत नाही त्याला जोपर्यंत फायनल आन्सर की येत नाही किंवा फायनल आन्सर की आल्यानंतर जोपर्यंत मार्कशीट येत नाही तोपर्यंत कोणी सांगू शकत नाही की हा चांगला मुलगा होता, की यानं चांगलं प्रॅक्टिस केलं होतं, अभ्यास केलेला होता, या मुलगीनं चांगला अभ्यास केला होता, अशा पद्धतीने कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे मी काय सांगतोय, फिजिकल दिसतं, लेखी दिसत नाही. तुम्ही काय करताय, फिजिकल 50 मार्काचं आहे, लेखी 100 मार्काचे आहे. समजलं? एकाच दोन प्रमाणात रेशो आहे, 50च्या दुप्पट आहे इकडं, 100 मार्काची लेखी आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे बी सिरियस. मी अजून पण सांगतोय, ह्याच्या आधी पण सांगितलं आहे, आता पण सांगतोय, तुम्हाला भीती घालत नाही पण तुम्हाला पाठबळ देण्याचं काम करतोय, तुमचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम करतोय. ट्रिकी अभ्यास कशा पद्धतीने करायचा किंवा हे जे गणित ज्याला कळालं तोच गायडन्स करू शकतो, बाकी कोणी करणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त काय करणार, ज्यावेळी फिजिकल क्रॅक होणार तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न पडला, अरे बाबा आता माझी तयारी काहीच नाही, पुढच्या 15 दिवसामध्ये सेम हेच होणार आहे, मुंबईला हेच होणार आहे. बघा, ज्यावेळी शेवटच्या शेवटची संधी होईल त्यांना तुम्हाला कळणार पण नाही की आपलं पेपर कधी झाले, आणि त्यावेळी तुम्ही म्हणणार अरे मॅडम वेळ कमी होता रे, आता मॅडम वेळच कमी होता, मी काय एवढा अभ्यास केला नाही तरी सुद्धा मला 50 पडले 100 पैकी. अरे काय करायचं 50, तिकडे तुला फिजिकलला जरी 50 पडले असतील, लेखीला 50 पडले, 100 मार्क बसत नाही, बसत नाही, सरळ सरळ सांगतोय. त्यामुळे तुम्ही अभ्यास करा, 70 75 80 प्लस 90 प्लस टार्गेट ठेवा, जेणेकरून तुम्हाला 10 मार्क जरी कमी पडले, 80 78 80 85 जरी पडले तरी तुम्ही सेफ स्कोअरमध्ये आहात, तुमचं सिलेक्शन 100% होईल, लक्षात ठेवा. त्यामुळे लेखीसाठी वारंवार गोष्टी सांगतोय तुम्हाला की कशा पद्धतीने अभ्यास करायचा, काय करायचं. चालू घडामोडीचा सुद्धा काही मुलांमध्ये खूप मोठी भीती आहे, त्यासाठी आपण लाईव्ह लेक्चर पण चालू केले. त्याच पद्धतीने आपण टेलिग्रामच्या स्वरूपात, टेलिग्राम पोलच्या स्वरूपात तुम्हाला काय करतोय, मार्गदर्शन करतोय. आपण रात्री 8 ते 9 किंवा 9 ते 10 या पद्धतीनं तुम्हाला 20 30 40 प्रश्न डेली चालू घडामोडीचे तुमच्यापर्यंत पोहोच करत असतोय. सो अशा पद्धतीनं जेवढं चालू घडामोडीच्या बाबतीत तुमची जी भीती आहे ती तुमच्यापर्यंत मी घालवत आहे. पण विषय अशा पद्धतीने आहे, मॅथ्स रिझनिंग आणि ह्याचं मराठी व्याकरण या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, 50% पोर्शन आहे आणि हे हातचे मार्क आहेत, याला कुठेही जाता कामा नये, लक्षात ठेवा. हे हातचे मार्क आहेत. तुम्हाला अजून पण सांगतोय, तुम्हाला मॅथ्स रिझनिंगला 50 पैकी जवळजवळ 22-23 मार्क पडायलाच पाहिजेत. सेम याच पद्धतीनं तुम्हाला मराठी व्याकरणला, मराठी ग्रामरला तुम्हाला 25 पैकी 22 पडायलाच पाहिजेत. अशा पद्धतीनं 44 मार्क तुमच्या हातचे जाता कामा नये. इथं जर तुमचा स्कोअर झाला की तुमची वर्दी मिळाली, इथं तुमचा स्कोअर कमी आला तर JK GS ची वाटच लागते, करंट अफेअरचा विषयच नाही, करंट अफेअरचा विषयच नाही. अशा पद्धतीनं जर तुमची काही गोष्टी चुकल्या तर मग तुम्ही लेखीला बसणार नाही, परिणामी तुम्ही लेखीतनं बाहेर पडणार आणि मग परत तुम्ही पुढच्या भरतीची तयारी, हा चॅनल तो चॅनल, हे सर ते सर, ही अकॅडमी ती अकॅडमी, सगळ्या गोष्टी झिरोतून, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी झिरोतून परत मी तीच चूक करणार जी मी मागच्या पोलीस भरतीला केलेली होती. लक्षात ठेवा, ह्यावेळी सुरुवात असेल तर अनुभवातनं असू दे, अनुभवातनं असू दे, शून्यातून नको. म्हणजे काय चुकलेलं होतं, लेखीला मी चुकलो, का चुकलो, तर हा आपण चुकलो म्हणजे आपण जो पण फिजिकलला क्रॅक करत नाही, जो पण फिजिकल क्रॉस करत नाही, तो पण आपण लेखीचा आणि आमचा काही संबंधच नाही म्हणून सांगितलं होतं. नाही, इथं चुकलं ना, मग पुढच्या वेळी मला ह्या चुका करायच्या नाहीत, 100% वर्दी पाहिजे असेल तर. पोरं काय करतात, वारंवार ते करतात, मग मागच्या वेळी म्हणतात ना सलग 4 वेळा मी वेटिंगला राहिलो, सलग 5 वेळा मी वेटिंगला राहिलो. नंतर मी MSF join केली, नंतर मी होमगार्ड जॉईन केलं. येस, पण त्याला 5 वेळा भरतीमध्ये पाठीमागं काय चुकलं हे कळालंच नाहीये. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्वाचा विषय आहे. लेखीवरती सुद्धा कशा पद्धतीने अभ्यास करायचा, कोणत्या डे पासून सकाळी 5:30-6 वाजल्यापासून ते रात्री 10:30 पर्यंत एक वेळापत्रक मी तुम्हाला दिलेलं होतं की मॉर्निंग पासून नाईट पर्यंत कोणते कोणते सब्जेक्ट हाताळायचे. याला सुद्धा सायंटिफिक रिझन आहेत की सकाळी कोणतं घ्यायचं, नंतर एक 10-11च्या पिरियडला कोणतं घ्यायचा, दुपारी कुठला घ्यायचा, इव्हनिंगला कुठला घ्यायचा, रात्री कुठलं घ्यायचं, हे सगळं तुम्हाला मी दिलेलं आहे. जवळजवळ 15-20 मिनिटाचं व्हिडिओचं मार्गदर्शन अगदी मोफत तुमच्यापर्यंत मी केलेलं आहे. सो जे काही लेखीचा विषय आहे ते लेखीच्या बद्दल मी अजून पण सांगतोय, दिसत नाहीये, पण तुमचं ज्यावेळी मार्कलिस्ट येईल त्यावेळी आम्हाला कळतं किंवा विद्यार्थ्यांना स्वतःला कळतं की काय घाम गाळलाय लेखीसाठी. फिजिकलचं दिसतंय, पण लेखीचं दिसणार नाही, त्यामुळे लक्षात ठेवायचं. अजून सुद्धा वेळ आहे मुंबई पोलीससाठी, त्यामुळं अजून पण अलर्ट करतोय तुम्हाला की सप्टेंबरच्या एंडला किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमची लेखी होणार आहे. लेखी तुमची ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा सप्टेंबर एंडला होणार आहे. एवढा काय वेळ झाला, विधानसभा एक महिना पुढे गेली, त्यामुळे ह्या माणसांना वेळ भेटला. त्यामुळे चांगली गोष्ट आहे की 10 दिवस का मिळा तुम्हाला अभ्यासाला वेळ भेटला. पुढचे जे तुम्हाला 22-23 सप्टेंबर तुम्हाला मी सांगितलेलं होतं बघा अगोदर, त्यानंतर 10 दिवस पुढे म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये पकडून जा ऑक्टोबरच्या, तर तुम्हाला एक 10-12 दिवस मिळाले. त्या 10-12 दिवसाचं सोनं करायचं आहे. त्या 10-12 दिवसात तुमचं मॅथ्स, रिझनिंग आणि मराठी ग्रामर जरी रिव्हिजन झालं तरी सुद्धा तुम्हाला मार्क चांगले पडणार. त्याच पद्धतीनं जे काही GK GS वगैरे आहेत त्याच्यासाठी सुद्धा वेळ द्या. त्यामुळं ट्रिकी अभ्यास करा, कोणत्या घटकाला किती वेटेज आहे हे सुद्धा बघा, त्यानुसार त्या सब्जेक्टला हे करायचं आहे. जे काही टाइम पिरियड आहे तो द्यायचा आहे, टाइम ड्युरेशन आहे ना ते तेवढं द्यायचं आहे. ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगितलेल्या आहेत की मुलांच्या मध्ये भीती होती लेखीसाठी की सर माझा हा अभ्यास नाही, माझा ते अभ्यास नाही, खूप सारे मेसेज येतात, कुठल्या चॅनलला बघू सांगा, कुठली कोर्स लावू सांगा, कुठली बॅच लावू सांगा. अरे आता फक्त 20 दिवस 25 दिवस राहिल्यात, आता स्वतःवरती विश्वास असणं खूप गरजेचं आहे. या पिरियडमध्ये तो वारंवार डिमोटिवेट होणार आणि वारंवार तू एखादा क्लास करणार, त्याचा काय उपयोग नाही, या लक्षात ठेव. तू मोटिवेट व्हायला पाहिजेस, तू स्वतःवरती विश्वास ठेवला पाहिजेस. एक एक लाईन जी वाचतील तिला चॅलेंज देता आलं पाहिजे की ह्यातला कुठला पण शब्द कसा पण फिरवून येऊ दे, त्याला मी सुट्टी देणार नाही, त्याला मी टॅकल करणार, तो कसाही प्रश्न येऊ दे. ह्या पद्धतीनं ट्रिकी अभ्यास करायचा लक्षात ठेवा. शेवटच्या दिवसामध्ये फक्त पॉझिटिव्ह राहायचं आहे, स्वतःवरती आत्मविश्वास घ्या, जिद्द चिकाटी ह्या गोष्टी आहेतच. रात्रंदिवस अभ्यास करायला पाहिजे. जर फिजिकलसाठी 38, 40 किंवा 36, 34 मार्क पडलेत आणि ते मुलगा लेखीसाठी क्वालिफाय झालाय, तर त्या तर मुलांनी पुस्तक सोडून चालणार नाही, लक्षात ठेवायचं. 40-38च्या आतमधली मुलं आहेत ना, त्यांना जर लेखीला जर फिजिकलच्या मुलांना मागं टाकायचं असेल, म्हणजे फिजिकलमध्ये मॅक्झिमम मार्क घेतलेली मुलं 42, 44, 46, 48, त्यांना जर मागं टाकायचं असेल तर तुम्हाला रात्रंदिवस पुस्तक सोडायचं नाहीये आणि ट्रिकी अभ्यास करायचा. हार्डवर्क सोबत ट्रिकी अभ्यास, स्मार्टवर्क करायचा, अशा पद्धतीने अभ्यास करा, एक पोस्ट तुमच्या असणार, लक्षात ठेवायचा. अशाच खूप महत्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी इथून सुद्धा पुढे पोस्ट करणार आहे, लक्षात ठेवा. लेखीसाठी परत एकदा व्हिडिओ बनवून येईन. आणि त्याच पद्धतीनं महत्वाचं म्हणजे CP मुंबईसाठी कारागृह असेल, बॅट्समन असेल, कॉन्स्टेबल असेल, चालकसाठी असेल, लेखीला किती मार्क घ्यायचे. फिजिकलचं तर मी चारीच्या चारी कट ऑफ तुमच्यापर्यंत दिलेले आहेत, पण त्यासोबत तुम्हाला लेखीला किती मार्क घ्यायला पाहिजेत जेणेकरून सगळे कास्ट सगळे समांतर आरक्षणाच्या मुलांसाठी लेखीला एवढे एवढे मार्क घेतले तर पॉसिबिलिटी आहेत, असे चारीच्या चारी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय आहे. सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पोहोच करत असते. ही तळमळ, ह्याच्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही. ह्या तळमळीमागे एकच स्वार्थ आहे, तो म्हणजे तुमच्या अंगावर असणारी वर्दी. संपलं, बाकी कुठलाही काही विषय नाही. त्यामुळं व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच विनंती करतोय, ज्या ज्या मुलांना आवडलं त्या त्या विद्यार्थ्यांनी लाईक करून घ्या. त्याच पद्धतीनं ज्या मगासपासून गोष्टी सांगितल्या पुढच्या की ते तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे, त्यासाठी त्या हव्या असतील तर पटकन चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप दोन्ही सुद्धा ग्रुपचे लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तिथं जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक जॉईन करायची आहे दोन्ही सुद्धा, जिथं चालू घडामोडीचे मोफत सिरीज तिथं तुम्हाला दिले जातात. त्यामुळे त्याचे सुद्धा गोष्टीचा फायदा घ्या आणि लवकर लवकर वर देऊया. लक्षात ठेवा, पुढच्या पोलीस भरतीची वाट बघू नका, त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, त्याच्यामागं खूप मोठं राजकारण आहे, त्याच्यामुळे तुम्ही पडू नका. ती भरती पडूपर्यंत त्याचं फिजिकल सुरू होईपर्यंत तुम्ही ट्रेनिंग सोडून येणार. लक्षात ठेवा, ट्रेनिंग पूर्ण करून तुम्ही मुंबईला येणार, ट्रेनिंग पूर्ण करून तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये जॉईनिंग होणार. लक्षात ठेवायचं, त्या मुलांचं फिजिकल सुरू होईपर्यंत. हा माझा शब्द आहे, हा माझा शब्द लिहून ठेवा, कारण की तुम्हाला माहिती आहे अपडेटबाबत अतिशय ऑथेंटिक चॅनल आहे आपला. त्यामुळं जी गोष्ट मी आत्ता बोललोय की जे काही नवीन पोलीस भरती आहे त्याचं फिजिकल चालू व्हायच्या अगोदर आत्ताचे जे मुलं आहेत 2022-23ची ते ट्रेनिंग पूर्ण करून येणार, तेवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, मग बघा तुम्ही. चला तर महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे, ज्याच्यामध्ये आताचं क्लायमेट मुंबईचं आणि त्यासोबत लेखीसाठी काही सूचना पण दिलेल्या आहेत. योग्य त्या गोष्टी योग्य त्यावेळी फॉलो करा आणि लवकर लवकर वर देऊया. सो आवडला असेल व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.